ती मिरचीला तळून घ्यायची मस्तपैकी तेलामध्ये. आधी आईने टाकली होती तवा तळत होती, तवा एका जागेवर अशी म्हणजे हे होत होती, म्हणजे तिला चांगली परतायची अशी आपल्या उन्हातल्यानी. का अशी बुकटी बनवायची मित्रांनो, एकदम बारीक आहे बुकटी बनवायची ना,
हा एकदम बारीक बनवायची.
आणि बुकटी नाही बनवल्यावर. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता आपला व्हिडिओ काय जरा लेटच येतात ते, पण काय हरकत नाही, भरपूर दिवसातनं व्हिडिओ येतात, कारण का तर मित्रांनो तुम्हाला आपण सांगितलेलं आहे आपलं कारण. तर मित्रांनो आज तरी पण मी तुमच्यासाठी वेळात वेळ काढून आपल्या वाड्यावरती आपण बनवणार आहे मेथीची भाजी. आणि मेथीची भाजी आपल्या एकदम गावरान साध्या सोप्या पद्धतीने एकदम धनगरी पद्धतीने बनवणार आहे आणि ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायचे. चला तर मग इकडं आपला वाडा खेडगावाच्या शेजारी बसलाय मित्रांनो. हो का, इकडं आपलं सगळं खेडगाव आहे. आणि हो का, ही ज्यांची ज्वारी आहे ना, आता मित्रांनो मागं आपण जेव्हा व्हिडिओ शूटिंग करायचो तेव्हा ह्या ज्वाऱ्या बिऱ्या एकदम बारीक होत्या, पण आता ह्या ज्वाऱ्या अजून एक आठ पंधरा दिवसांनी काढा येतील. आणि ह्या ज्वाऱ्या आता पार आपल्या डोक्याचे बी वर गेल्यात मित्रांनो. आपला वाडा हो का इथं बसला ह्या ज्वारीच्या शेजारी. आणि हो का हे आपलं ज्वारीचं रान सगळं मित्रांनो, ज्वारी एकदम मोठी झाली, आठ पंधरा दिवसात सगळी ज्वारी आपण आता काढून घेत्यात. आणि ही म्हणजे जरा लेट झाली त्यामुळं ही काही एवढी एवढी बी नाही अजून लवकर येणार, तिला अजून थोडा टायमिंगच आहे. तर मित्रांनो ही ज्वारीची कणसं विणसं बघून ना मला एक असा डायलॉग आठवला मित्रांनो, कारण का तर मी बी असंच दुसरीकडून पाहिला होता डायलॉग आणि इंस्टाग्राम होते वरती तो डायलॉग पाहिला होता. तर मित्रांनो तो जे मुलगा होता ना तो बोलला होता की शेतकऱ्याच्या पोरांनो ह्या कणसाचं माईक करा, म्हणजे आपल्या ज्वारीच्या कणसाचा माईक करा, पण बोलायला शिका आणि बोला, व्यक्त व्हा, सोशल मीडियामध्ये या, कारण का तर सोशल मीडिया हा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे आपल्याला, म्हणजे चांगला असं म्हणजे आपली चांगली प्रसिद्धी होऊ शकते सोशल मीडियामधून. तर आता हे असं त्यांनी शेतकऱ्याबद्दल सांगितलं होतं, तसंच माझं माझं काय म्हणणं नाही, आपलं जेवढं बी कोण यूट्यूब फॅमिली बघतात ना आपले व्हिडिओ, त्यांच्यासाठी हा संदेश असेल मित्रांनो, तुम्ही बोलायला शिका. बोलायला असं म्हणजे आपल्याला अशी वाटते लाज, लाजल तो ह्या दुनियेत नाही टिकू शकत, कारण का तर कोण कोणाला आणून देत नाही आणि फुकट तर काहीच मिळत नाही या दुनियेत. त्याकरता बोलायला शिका आणि आपलं जास्तीत जास्त सोशल मीडियाचा वापर करा. जसं मला जसं मी सोशल मीडियामध्ये काम करतो तसं मला वाटतं असं आपलं व्हिडिओ पाहणाऱ्यांनी एखाद्याची ज्याची गरीब परिस्थिती आहे त्यांनी असं सोशल मीडियामध्ये येऊन चांगलं व्यक्त खूप भारी भारी व्हिडिओ काढून नक्कीच असं फेमस झालं पाहिजे. आणि एकदा सोशल मीडियामध्ये आल्यानंतर पुढच्या पुढं सगळी माहिती मिळत जाते आपल्याला. पण मित्रांनो खरंच व्यक्त होत जा सोशल मीडियावरती. तर मित्रांनो आपल्या आईने बघा आज संपूर्ण असं धुणं धुवून टाकले आणि आज धुण्याबरोबर माझेसुद्धा कपडे बिपडे बॅग बिग सगळं धुवून टाकले आज. आणि इथं म्हणजे कसं आपण ज्या वावरात बसलो या मालकांच्या बोरचं पाणी बी नाही होतं आणि मग पाण्याची ह्याची चांगली उपलब्धी असल्यामुळं मग आपल्या आईने सगळीच कपडे बिपडे अशी मस्तपैकी धुवून टाकले त्या. आणि आत्ता का या ठिकाणी आपल्याला बनवायची मेथी. आई काय बनवायची आज?
आज मेथीची भाजी बनवायची या.
मेथीची भाजी.
भाजी
चला मित्रांनो बघूया आता आपण मेथीची प्रोसेस बघूया. तर आपली ही एक मेथीची गड्डी आहे आणि आई आता काय करायचं पहिल्यांदी?
पहिल्यांदा त्या मेथीच्या गुड्डीला खुडायची या, भाजी खुडून घ्यायची या. आणि हे बी काय घ्यायचं म्हणजे हे चांगलं असतं, हे देठ घेतल्याशिवाय तर भाजी चवदार लागत नाही.
म्हणजे मागचं खोडायचं नुसतं त्याचं शेंड शेंड घ्यायचं का?
शेंड घ्यायचं नाही, हे बी घ्यायचं कवळं कवळं.
कवळं कवळं देठाचं विही घ्यायचं म्हणायचं.
हा म्हणजे मग चव देती भाजी, नुसतं शेंड घेतल्यावर चवदार लागत नाही.
हम्म. आणि इकडं आपली चुलीला बी चांगलं तुफान घातलंय मित्रांनो मस्तपैकी. आता जाळ होईल हळूहळू, असे दुपाई लावली की मग नंतर नुसतं वायच फुगलं तरी जाळ होतो धानक्यास. ही आपली सगळी मेथी मित्रांनो एक अख्खी अशी मेथीची गड्डी आहे आणि ह्या मेथीच्या गड्डीचं हो का हे असं निसून घ्यायचं देठबीट. आपली आई देठबीट खोडून हे आपल्या कढईमध्ये हो का असं टाकते या. थोडं थोडं बारकं कवळं कवळं देठ आणि त्याची पुढची पानं घ्यायची आणि मागचा आपला हो का हा भाग हा भाग नाही घ्यायचा मेथीच्या पाठीमागचा. तर आज आपण बनवणार आहे एक नंबर अशी वाड्यावरची गावरान धनगरी पद्धतीची मेथीची भाजी बनवणार आहे मित्रांनो. आज मस्तपैकी अशी मेथीची भाजी बनवायची आपल्याला.
हा आज मस्तपैकी मेथीची भाजी बनवायची या.
आणि मग असं मोठं देठ बीट जर समजा आपण डायरेक्ट चिरून घेतल्यावर काय होतं?
कडू लागती.
भाजी कडू लागते मोठ्या देठाने.
हा अशी चिरून घ्यायची म्हणलं ना की अशी लोखंड लावलं की भाजी कडू लागते.
हम्म हा म्हणजे हे बी एक शास्त्र आहे म्हणायचं. लोखंड लोखंडाच्या भाजीला हे नाही झालं पाहिजे परश.
हा लोखंडाने चिरली की मग ती कडू लागते भाजी.
लो हा तरी मित्रांनो मला भरपूर दिवसापासून हा प्रश्न होता. मी म्हणायचो आपण असं पालक बिलक जाग्यावर येळे ह्याच्या चिरतो तसं दोन मिनिटात ही भाजी चिरून होईल आणि ही अशी का निसतात. तर आज आपल्या आईने आपला डाऊट क्लिअर केला मित्रांनो. बघा ही अशी भाजी जर ह्या भाजीला येळ्याने लोखंड जर लोखंडाचा स्पर्श झाला, लोखंडाने चिरली गेली तर अख्खी भाजी अक्षरशः कडू लागती. त्याकरता आपली मेथीची भाजी आणि आई तांदूळ ते तांदूळची भाजी
तांदूळची भाजी बी खुडूनच घेते.
अशीच खोडून घेतात ना, पण आपली ही भाजी बी अशी मित्रांनो नुसती हाताने खोडून घ्यायची मेथीची भाजी.
हा
आणि आज आपली बनते मेथीची भाजी. तर आता आपली आई सर्वप्रथम तो का त्याचं ते देठबीट काढून घेते मस्तपैकी. आणि थोड्याच वेळात आपले हे झालं देठबीट काढून की मग आपल्याला बनवायची भाजी. मित्रांनो आपल्या आईने संपूर्ण भाजी आता निसून घेतली. आई निसून घेतली ना
हा झाली निसून आता
सगळी भाजी निसून घेतली हो का. मित्रांनो आपली सगळी भाजी हो का अशी निसून झाली आणि आईने आता कढईमध्ये काढून घेतली आपली सगळी भाजी हो का या ठिकाणी. आता भाजी निसून निसून झाली. आता काय करायची
आता भाजी धुवून घ्यायची. हा धुवून घ्यायची आणि या ताटात ठेवायची तिला.
भाजी चांगली आता आपली एकदम निर्मळ स्वच्छ बोरच्या पाण्याने धुवून घ्यायची.
हा
हा निसून झाली आता, निसून झाली अशी चांगली चांगल्या स्वच्छ पाण्यात धुवायची का नाही,
हा चांगल्या पाण्यात धुवायची आणि
धुवून आपली काढून घ्यायची बाजूला.
आता ह्या ताटात ठेवून घ्यायची अशी.
आपली कढईच्या पाण्यातनं धुवून या अशी ताटात काढून घेतली मित्रांनो. असे धुवून आई धुवून का घ्यायची तिला?
धुवून किडा बिडा असल्यावर परत धुवूनच घ्यायला लागते औषधात.
हा माती बिती लागलेली, औषध बिवषध मारलेलं खराब झालेलं असतं ना ते जरा, त्याकरता मग आपली अशी धुवून बिवून स्वच्छ पाण्याने घ्यायची भाजी.
हा आता कढईला माती लावून घ्यायची हा भाजी करायसाठी.
कढईला माती लावते मित्रांनो आपली आई. आणि आता माती बिती लावून झाली का नाही, राखण माती मिक्स लावली ना.
हा दोन्ही मिक्स लावायची, नुसती राख लावल्यावर डाग पडते भांड्यात.
हम्म नुसती राख लावल्या मग भांड्याला डाग पडतात आपल्या आईचं म्हणणं आहे आपल्या. तर आत
आणि आता मिरची आणि अर्धी कुडी लसणाची घ्यायची या. एवढ्या मिरच्या घेतल्या ते एवढ्या लय एक लसणाची कुडी घेतली या.
हा
आणि ते आता मिरच्याचं देठ काढून घ्यायचे ते.
देठ काढून आ वरट्या पाट्यावरती वाटायचंय ना.
हा देठ काढून वरच्या पाट्या वाटून घ्यायचे.
असं मित्रांनो मिरच्याचं देठ बीट काढायला लागतात आणि लसणाचे सुद्धा फलकटही काढून लसूण आणि मिरची आपली वाटून घ्यायची.
आता ही अर्धी कुडी होती लसणाची, आता ही घ्यायची सोलून, हे सुद्धा सोलून वाटून घ्यायची.
हां, मिरचीचा आणि लसणाच्या कोडीची अशी बुकटी बनवायची एकत्र मिश्रण.
आता या लसणाच्या मिरची आणि लसणाच्या कुडी मिरची मीठ टाकून घेतलं या आणि आता हे वाटून घ्यायचे या.
आता बारीक वाटायचा,
हा आता हे काय वाटून घ्यायचं.
असं वाटून घ्यायचं मित्रांनो. मस्तपैकी बुकटी आपल्या वरट्या पाट्यावरती बुकटी बनवायची. एकदम प्युअर गावरान जेवण आहे आपलं. आणि अशी एकदम भारी बुकटी बनवायची याची आता का अशी बुकटी बनवायची मित्रांनो. एकदम बारीक आहे बुकटी बनवायची ना.
हा एकदम बारीक बनवायची
आणि बुकटी नाही बनवल्यावर काय?
होती तशी बी मेथीच्या भाजीला नाही एवढं काय मिरच्या खुडून बी होती, पण आपली करायची आहे वाटून तर हाय येळ तर वाटून केल्यावर एकदम चांगली लागती.
हां हां हम्म. आणि मग वेळ वेळ नसल्या आपली काय गडबडीत मग मिरच्या खुडून बिळून बी बनवायच्या.
हा पाऊस काळायची तर मी असली भाजी तर खुडायच्या मिरच्या आणि घालायची मग पावसात चिखलात.
हम्म, पावसाची जरा वाईच वाड्यावर हालच असतात आपलं.
हा चिखला चुकलाने भरतात भांडी.
आणि आता आपलं हाय दिवस उन्हाळ्याचं वाईच ते आता वाईच हाय वेळ, तर मग असं एकदम टॉप क्लास जेवण बनवायचं मित्रांनो, एकदम गावरान.
आता ही मिरची झाली वाटून. आता ठीक आहे बारीक बुकटी करून झाली मिरची, हे अशी बारीक वाटून घेतली मिरची.
बारीक बुकटी करून झाली.
आता ही दुपारी चूल ठुलेली वाईच फुकणीने फुकले की त्याचा चांगला बडा बडा जाळ झाला.
चांगलं आधीच होतं ते धुपलेली, वाईच फुकलं की नुसतं भाडक्यात जाळ झाला मित्रांनो.
हा
मागाशी सांगितलं होतं का नाही आपण तुम्हाला, तसंच झालं आता.
आता मी तेल टाकून घ्यायचे, तेल टाकून मिरची चांगली तळून घ्यायची त्याच्यात.
आता आपल्या भाजीला पहिलं आईने मित्रांनो कढईवर ठेवल्या ठेवल्या तेल टाकून घेतलं आणि ह्याच तेलात मस्तपैकी आपली मिरचीची बुकटी आता ह्या अशी तळून घ्यायची आहे. मस्तपैकी तेलात तळायची त्याला. बघा अशी तेलात तळते मिरची आणि जाळ एकदम जबरदस्तच लागलाय आता चुलीला. ती मिरचीला तळून घ्यायची मस्तपैकी तेलामध्ये. आधी आईने टाकली होती तवा तळत होती तवा एका जागेवर अशी म्हणजे ही होत होती, पण तिला चांगली परतायची अशी आपल्या उन्हातल्यानी. परातल्या बिरातल्या मग नंतर एवढं तिखट लागत नाही नाही.
तिखट लागत नाही, चवदार लागते भाजी.
हां, भाजी बी चवदार लागते असं चांगलं खमंग तळून घेतल्यावर.
हा जुळजुळ जाळ लावून लय भडा भडा घालून नाही एकदाच करपवायची, जुळजुळ जाळ आणि मंजूळ तळून घ्यायचं असं.
हां, आता आपला बी जरा वाईज भरपूरच जाळ लागलाय.
थोडा होईल कमी, द्या नवीन नवीन गरम गरम वातावरण तापले ती. आता भाजी टाकते ना आई.
हा आता भाजी टाकून घेते.
आता अशी भाजी टाकायची तळलेल्या मिरचीत आणि मस्तपैकी त्याला मिक्सिंग करून घ्यायचं. आपली भाजी सुद्धा मित्रांनो का अशी मस्तपैकी परतायची त्या तेलात. अशा आईने आपल्या सगळी भाजी टाकली. आता अशी मस्त मित्रांनो कढईभर भाजी दिसती या, पण ती भाजी नंतर शिजू द्या, ओके होऊ द्या आणि मग भाजी बघा वाईच उलीशी होणार.
पण वाईट होती या.
ते आता खुलल्या मस्त कढई असं वाटलं कढई गज भरली, कढईमध्ये बसायची नाही, पण ती कढईमध्ये नंतर कढईची अर्धी बी होत नाही, फार बारीक होऊन जाते. आता आई अशी मस्त परतायची ना,
हा आज परतून घ्यायची मस्त.
अशी मस्त पैकी परतायची भाजीला. भाजी बिजी बनवायची जास्त वेळ लागत नाही ना आई, लगेच होते.
लगेच होती भाजी.
फक्त आपली नेसाय बिसाय काय वेळ जाईल तेवढाच. हा
हा भाजीला नाही वेळ लागत पण.
अशा भाजी बिजी बनवायची म्हणल्या मित्रांनो जास्त काय एवढा वेळ लागत नाही बनवायला. जाळ बघा, जाळ बी एक नंबर लागलाय आणि एक नंबर जाळावर आपली भाजी बी आता एकच नंबर होणार आहे. प्युअर गावरान मेथीची भाजी म्हणलं आपल्या पब्लिकला. असं मित्रांनो आपल्या धनगरवाड्यावरचं प्रत्येक जेवण आपण तुम्हाला दाखवतो आणि एकदम गावरान असतं हो का. चूल तीन दगडांची आपली मस्तपैकी चूल आणि याच चुलीवरती आपली बनते मेथीची भाजी. आईने मध्ये मित्रांनो कोंबडी बसवली होती ही, आणि ही कोंबडी बसवल्यानंतर आई किती पिल्लं निघलेली हिला?
नऊ दहा निघली होती.
हा नऊ दहा पिल्लं निघली होती कोंबडीला.
बाहेर नेली बाहेर लय वंगाळा त्या दिवशी तर बिराडा मोर्च नेलं बाहेर.
हा बाहेऱ्या मित्रांनो घारीचाच एक दुसरा प्रकार असतो बाहिऱ्या म्हणून, आणि त्या बाहिऱ्यानी पिल्लं नेली दोन तीन तरी. आणि मागाशी आई म्हणते म्हणजे असं एक त्या दिवशी तर बिराडा मोरचंच पिल्लं पळावलं, म्हणजे बाहिऱ्या हा खूप बेकार असतो आणि गारीपासनं बी बाहेऱ्या एकदम बेकार असतो.
गाडी बसणं बाहेर रे
तर आपली हे कोंबडी तरी करते चांगली राखण पिल्लांची,
तरी कोंबडीने एवढी ठुले ते
ह्या कोंबडीमुळे एवढी तरी राहिल्या ते. म्हणजे असं मित्रांनो ही कोंबडी कुत्रं बित्र आलं तर जाग्यावर चावाय पळत जाती. आपली आई भाजी झाली का नाही?
आली होती काय झाली.
हा होत आली आता बघा मित्रांनो, मागाशी कढई भरलेली अख्खी गच, आणि आता बघा त्याचा केवढीसा गोळा तयार झाला. एवढीसाच गोळा एकदम चवदार बाजरीच्या भाकरीवर आपल्या चुलीवरच्या बाजरीची भाकर आणि त्याच्याबरोबर तोंडी लावा ही भाजी, मग बघा खाऊन एकदम झणझणीतच कार्यक्रम, एक नंबर भाजी लागणार आपली.
आम्ही ज्वारीची भाकर खातच नाही, ते काय होतं सवय नाही त्यामुळे भाकर चवदार लागते.
हम्म हम्म आपल्याला पहिल्यापासून मित्रांनो बाजरीची भाकर खायची सवय आहे, त्यामुळे आपली बाजरीची चुलीवरची भाकर आणि अशी भाजी बिजी.
आणि बघा मित्रांनो, आपली बच्चे कंपनी ही सगळी आपली कोकरी मित्रांनो. मेंढरं हालून गेल्यानंतर आपण धरतो या सगळ्या बारक्यांना. आणि आता ह्यांना बी आता दिवसभर बसून होती सावलीला, आता वाईची उभी राहिली म्हणजे आता त्यांना भूक लागली, आशा लागली. आता थोड्या वेळात मेंढ्या येत्याल, म्हणजे ते त्याच्या आईचं दूध प्यायला जाईल आपलं कोकरं करडू. हे इकडं मायका यायला बघते ना मित्रांनो, हे बारकं हे पाजणं दिसते, हे पाजणं आहे, त्यामुळं हे इकडं वाघरतनं यायला बघते या. फायनली आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे.
मेथीची भाजी तयार झाली आता.
झाली नाही तयार?
हा, आता मेथीची भाजी तयार झाली या. व्हिडिओ आवडला असला तर नक्की कमेंट करून सांगा.
आणि कमेंट करून बी सांगा मित्रांनो. आणि आपले असेच धनगर वाड्यावरचे जेवणाचे जीवनाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.